हवा गाजा बाजा, कारण या खाजगीकरणाने आता वाजणार आहे गरिबांचा बँड बाजा, आता वाजणार आहे गरिबांचा बँड बाजा.
नजर को बदलो तो नजारे बदल जाते हैं, सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं. नजर को बदलो तो नजारे बदल जाते हैं, सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं. कश्तियों में बदल करने की जरूरत नहीं है जनाब, आप दिशा तो बदलो, किनारे अपने आप मिल जाते हैं, किनारे अपने आप मिल जाते हैं.
अरे मित्रा, खाजगीकरण म्हणजे काय हे तुला माहित आहे का? तर मी तुला सांगतो की खाजगीकरण म्हणजे काय. तर खाजगीकरण ही एक अशी प्रक्रिया आहे की त्यामधून मुठभर धनिक आणि भांडवलदार वर्गाचा म्हणजे श्रीमंत लोकांचा विकास हाच खरा अर्थ आहे खाजगीकरणाचा.
अरे मित्रा, मी तुला सांगतो खाजगीकरण म्हणजे काय. तर खाजगीकरण म्हणजे सार्वजनिक क्षेत्रात शासनाकडून करण्यात येणारी डिसइन्व्हेस्टमेंट. अर्थातच असं शासकीय क्षेत्र जे सतत अधोगतीकडे जातं, याला प्रगतीपथावर आणण्यासाठी ते क्षेत्र उद्योजकांच्या ताब्यात देणं म्हणजेच खाजगीकरण होय.
अरे मित्रा, शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं पोर शिक्षण प्राप्त करून सरकारी अधिकारी, सरकारी कर्मचारी होण्यासाठी जीवाचा रान करतो, रक्ताचा पाणी करतो, दिवसेंदिवस अभ्यास करतो आणि सरकारी अधिकारी, सरकारी कर्मचारी होण्याचे स्वप्न पाहतो. मग माझा प्रश्न आहे की जरी ते सरकारी क्षेत्रच उरलं नसेल तर त्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांचे स्वप्न भंग झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला म्हणावंसं वाटतं म्हणून मला म्हणावंसं वाटतं रेल बिक गई तेल बिक गया बिका हवाई अड्डा, रेल बिक गई तेल बिक गया बिका हवाई अड्डा, अब तो शिक्षण की बारी आई फिर भी चुप है जनता, अब तो शिक्षण की बारी आई फिर भी चुप है जनता.
अरे मित्रा, तू जे म्हणतो ते बरोबर आहे, परंतु खाजगीकरणाच्या या धोरणानं भारतीय समाजाला, भारतीय समाजातील लोकांना शिक्षण, वाहतूक, आरोग्य उत्तम प्रतीचं आणि दर्जेदार मिळेल आणि यामुळेच भारतातील लोकांचा जीवनमानाचा व राहणीमानाचा दर्जा उंचावेल आणि त्यामुळेच भारताची वाटचाल विकसिततेकडे होईल. आणि ज्या धोरणामुळे भारताची वाटचाल विकसिततेकडे होईल ते धोरण योग्यच ठरणार ना. आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, जो वक्त के साथ बदलता है वो आबाद होता है, जो वक्त के साथ बदलता है वो आबाद होता है, और जो नहीं बदलता वो बर्बाद होता है, और जो नहीं बदलता वो बर्बाद होता है.
मित्रांनो, आपण ज्या शिक्षणाला आपला मूलभूत हक्क आणि अधिकार समजतो तेच मूलभूत हक्क आणि अधिकार खाजगीकरणामुळे डावलले जात असतील तर मूलभूत हक्क आणि अधिकारावर आलेली गदा ही मला योग्य वाटणार नाही. आणि त्यामुळे जे लोक खाजगीकरणाच्या म्हणजेच मुठभर धनिक आणि भांडवलदार वर्गाच्या विकासाला सर्वांगीण विकास म्हणत असताना तर मला वाटतं की त्यांच्या बुद्धीचाच विकास या ठिकाणी झालेला नाही.
शासकीय क्षेत्रातील कर्मचाऱ्यांमध्ये कामचुकारपणा वाढलेला दिसतो. त्यामुळे एका कामासाठी तारीख पे तारीख, तारीख पे तारीख दिली जाते. दहा बारा चकरा माराव्या लागतात. आजचं शासकीय धोरण म्हणजे दुखणं म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला अशा स्वरूपाचं झाले आहे. आणि अशी परिस्थिती समाजामध्ये असताना खाजगीकरणाचे हे धोरण योग्यच ठरणार ना. विक्स की गोली लो और खिचखिच दूर करो, विक्स की गोली लो और खिच.
दूर करो. अगदी याचप्रमाणे अगदी याचप्रमाणे खाजगीकरण के धोरण लो और समस्या दूर करो. खाजगीकरण के धोरण लो और समस्या दूर करो.
मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील एका आदिवासी गावात एका जिल्हा परिषद शाळामध्ये एक शिक्षक असे आहेत की जे एकाच वेळी सत्तर मुलांना शिकवतात आणि तिथले विद्यार्थी हे हुशार आहेत की ते एकाच वेळी दोन्ही हाताने लिहू शकतात आणि त्या सरांचं नाव गावी सर असे आहे. एवढंच काय तर ग्लोबल टीचर पुरस्कार हे सुद्धा एका शासकीय शाळामध्ये शिकवणारे शिक्षक यांनीच मिळवलं आहे. एवढे दर्जेदार शिक्षक हे आमच्या शासकीय शाळामध्ये शिकवणारे शिक्षकच आहेत. म्हणून मला म्हणावंसं वाटतं म्हणून मला म्हणावंसं वाटतं खाजगीकरण के धोरण को बंद कर डाला, खाजगीकरण के धोरण को बंद कर डाला तो पूरी लाईफ झिंगालाला, तो पूरी लाईफ झिंगालाला.
अरे मित्रा, भारतात जेव्हा दूरदर्शनाची सुरुवात झाली तेव्हा गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या लोकांनी यास विरोध केला. कारण का तर यामुळे आमची पिढी विकृत होईल म्हणे, हे आमच्या पिढीच्या हिताचं नाही म्हणे. आणि आज दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचीच पिढी या दूरदर्शनावरील कानाकोपऱ्यातील बातम्या, समाचार आणि मालिका पाहून स्वतःचे हित साधून घेत आहेत आणि ते विकृत न होता सुसंस्कृत होत आहेत. अगदी याचप्रमाणे अगदी याचप्रमाणे खाजगीकरणाच्या या धोरणामुळे भारतीय समाज विकृत न होता सुसंस्कृत, सुशिक्षित आणि प्रगतिशील प्रगतिशील होईल हे मी ठामपणे सांगू शकतो. आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, सच जरासा घटे या बटे तो सच सच ना रहे, सच जरासा घटे या बटे तो सच सच ना रहे, मगर झूठ की तो कोई इम्तिहान नहीं. लाख चेहरे बदल कर आ जाते हैं मगर आईना कमबख्त झूठ बोलता ही नहीं, आईना कमबख्त झूठ बोलता ही नहीं.
अरे मित्रा, खाजगीकरणामुळे आपल्याला नवनवीन तंत्रज्ञानाच्या आधारे शिक्षण घेता येणार आहे, हे तर चांगले आहे. परंतु आजच्या काळात आपण गुरूंसाठी आदर व्यक्त करताना म्हणतो की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परंतु या शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे आपली पिढी म्हणेल mobile Brahma laptop Vishnu T V देवो महेश्वरा, mobile Brahma laptop Vishnu T V देवो महेश्वरा, मोबाईल साक्षात परब्रह्म तस्मै श्री इंटरनेटाय नमः, मोबाईल साक्षात परब्रह्म तस्मै श्री इंटरनेटाय नमः. आपल्याला या समाजातून एवढंच लक्षात घ्यायचं आहे की धोरण हे किती चांगलं असो अथवा वाईट, आपण त्याचा वापर कसा करतो हे त्यात लक्षात घेतं आणि तेच आपण त्याचा वापर केल्यानं ते धोरण चांगले ठरतं की वाईट ठरतं हे त्याच्यावर अवलंबून असतं. धन्यवाद.
धन्यवाद.